हाय गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण जाणार आहे देवगडमधील मंदिरं बघायला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण जाणार आहे दिर्बादेवीच्या मंदिरात. तर दिर्बादेवीचं मंदिर हे जामसंड्यामध्ये आहे आणि तिथून नंतर मग दुसऱ्या मंदिरात पण जाणार आहे आणि बाळूमामांच्या मठात पण जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आम्ही तर आता प्रायव्हेट गाडीनेच फिरतो आहे, कारण आमची फुल फॅमिली आहे, त्यामुळे आम्ही STने नाही जाते. पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही STने पण जाऊ शकता. तर आता आपण पोचलो दिर्बादेवीच्या मंदिराच्या इथे. तर बाहेरूनच बघा मंदिर किती सुंदर दिसतंय ते, खूप छान दिसतंय मंदिर. आता आपण आत जाऊया मंदिराच्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचं पण याच व्हिडिओमध्ये दर्शन होईल. तर याच मंदिराच्या बाजूला गणपतीचं आणि महादेवाचं पण मंदिर आहे, तर आपण तिथे पहिलं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग देवीच्या इथे जाऊया. तर हे इथे जुन्या मूर्त्या अशा ठेवलेल्या आहेत काही, त्याचे पण दर्शन घेऊया आणि आपण जाऊया आता गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर हे आहे गणपती मंदिर इकडचं. तर आपण बाप्पाचे दर्शन घेऊया आता. तर तुम्हाला पण या व्हिडिओच्या ह्यानी दर्शन होत असेल. तर गणपती बाप्पाच्या देवळाच्या बाजूलाच हे महादेवाचं पण देऊळ आहे, तर आपण इकडे पण आता दर्शन घेऊया. आणि गर्दी पण कमी आहे आता आणि आपल्याला छान दर्शन पण होतं आहे आणि मंदिर पण बघा किती छान दिसतंय. तर गर्दी असल्यावर शूटिंग करायला भेटत नाही, तर आता गर्दी नाही म्हणून चांगला व्हिडिओ बनवायला भेटतोय. देवाचे निशाण पण ठेवले तिथे, काही उत्सव असला की ते काढतात. आणि हे आहे आपल्या देवीचं मेन मंदिर, दिर्बा देवीचं. तर आपण आत जाऊन आता दर्शन घेऊया. तर दिर्बा देवी म्हणजे देवगड येथील एक जागृत देवस्थान आहे. तर आपण आपलं दर्शन घेऊया आता. तर आपलं दर्शन घेऊन झालं आहे आणि बाहेरून पण बघा मंदिर किती सुंदर असं दिसतंय. आणि आता आपण दुसरीकडे पण जायला निघणार आहे इथून. तर तुम्हाला पण या मंदिराच्या इथे यायचं असेल तर तुम्ही देवगडवरनं रिक्षा करून येऊ शकता, नाहीतर ST bus पण अवेलेबल असतात, म्हणजे भरपूर बसेस असतात देवगड. आणि देवगडपासून हे जास्त लांब पण नाही, 5-10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर हे पण तिथून जास्त लांब नाही आहे, थोड्याच अंतरावरती बाळूमामाचं मठ आहे. हे आता नवीन नवीनच बांधलं आहे. ग्रामदेवतेच्या इथे दर्शन घ्यायला जाणार होतो, तर मध्ये इथे आम्ही आलो आता. पण हे मठ पण खूप मोठं आहे आणि नवीन बांधलं आहे. तर बघा किती मोठं मठ बांधलं आहे इथे देवगडला बाळूमामाचं. तर इकडे तर जास्त शूटिंग करायला अलाउड नाही, तरी पण बघा आपल्याला दर्शन झालं असेल. पटापट आपण दर्शन घेऊन आता निघूया टेंबोलीच्या इथे. टेंबोली म्हणजे आमचं गाव. तर टेंबोलीमध्ये आता आम्ही जाणार आहे कवळाई देवीच्या इथे, ती आमची ग्रामदेवता आहे. तर आता आम्ही आलो आहे कवळाई देवीच्या मंदिरात.
मम्मी पप्पा देवीला ओटी भरत आहे आणि मंदिराचे पुजारी देवीला गाऱ्हाणं घालत आहेत. मित्रांनो, इथे डेकोरेशन बघा कसं केलं आहे. ही कवळाई देवीची निशाण आहे. आमचं देवीचं दर्शन घेऊन झालं आहे. आता आम्ही इथून निघतोय. तर आता आपलं इकडचं पण दर्शन घेऊन झालं आहे, पण निघूया इथून. मंदिर आता पहिल्यापेक्षा खूपच चांगलं केलं आहे, म्हणजे आताच काम केलं आहे या मंदिराचं. तर या मंदिराच्या बाजूलाच दुसरं मंदिर पण आहे. तर हे बघा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि इकडे खूपच शांतता आहे. तर आता आपण जाऊया दुसरीकडे पण. आपल्याला आता गावात जायचं, तर तिकडचे पण मंदिरं करायला.
ते बारदान आलं त्याचं.
होय, इकडे बघा.
आता बघ, पाटीकर डोकं ग.
हात माझे.
होय.
हा बस येतोय बघा. हा.
होय अस्मी.
पावसाने केलाय काळोख, पण आता कधी सुरुवात करतो ते बघूया.
आता आम्ही आलो आहे भवानी देवीच्या मंदिराच्या इथे. तर ही म्हणजे सारंगांची भवानी देवी आहे. तर आता तर मंदिराला लॉक आहे, तर ते दुसरे पुजारी काका येऊन आता लॉक उघड. तर चला आता आपण सगळ्यांनी दर्शन घेऊया भवानी देवीचं. तर आता आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि हे बघा, हे आमचं गाव आहे. तर इकडेच घर पण आहे आमचं इथून राईटला, पण ते काय बांधलेलं नाही आहे, त्यामुळे आता आम्ही जाणार नाही तिकडे. ते घर पूर्णच म्हणजे पडलं आहे, तर पुढे मागे कधी बघूया बांधायला भेटलं. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये घर पण दाखवलं नाही. सध्या आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा देवगडलाच रूम घेऊन राहतो आणि घर बांधलेलं नसल्यामुळे पण आम्ही जास्त दिवस आम्हाला गावाला राहायला भेटत नाही. म्हणजे भाडी पण आता परवडत नाही, एका दिवसाचे 1000 आणि कधी फेस्टिवलला वगैरे आलो तर तिकडे 1500 पण मागतात. आणि सगळं खाणं पिणं वगैरे पण बाहेरच करायला लागतं आम्हाला. त्यामुळे आम्ही कधीतरी येतो आणि 1-2 दिवसात लगेच जातो. पण यावेळेला आम्ही बिरवाडीमध्ये थांबलेलो माझ्या मामाच्या इकडे.
कारण यावेळेला सगळीच फॅमिली आलेली, मावशी, मामा वगैरे, त्यामुळे मग आम्ही वीरवाडीलाच थांबलेलो. तर सगळी फॅमिली होती, त्यामुळे आम्ही बोललो आता चला मामाच्या गावीच थांबूया म्हणून, म्हणजे जरा गावाची पण फिलिंग येईल. कारण देवगड तर आता देवगड शहरच झालं आहे, म्हणजे 5-6 माळ्याच्या बिल्डिंगी पण आहेत तिकडे. तर माझं पण स्वप्न आहे पुढे जाऊन कधी पैसे आले की मग आमचं पण घर बांधायचं गावी. तर गाईज, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर पण, आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटूया आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये.